हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाव. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे सोमवार आणि टायमिंग आहे दुपारचे वाजलेले आहेत 2:30. तर आज माझ्याकडे आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम. हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणजे काय, तर सौभाग्याचा सण. सौभाग्याचा सण म्हटलं की आता खूप साऱ्या सुवासिनी येणार आहेत घरी. घरी कोणीतरी आपल्या येणार आहे किंवा आपल्या घरी कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर घराची साफसफाई, घरातली आवरावर हे तर करावीच लागते. आता इथे जो माझा हा कोपरा आहे, इथे मी कुंड्या ठेवलेल्या होत्या झाडांच्या, तर त्या तिथल्या ज्या दोन कुंड्या होत्या त्या मी काय केलेल्या आहेत, पुढे वेलकमसाठी ठेवलेल्या आहेत. आणि इथला जो कोपरा आहे, लसूण कांदे वगैरे ठेवलेले आहेत, ते पण वरती नेऊन ठेवले. खण वगैरे होते संक्रांतीचे, ते पण बाजूला ठेवले. आणि इथला कोपरा आहे तो स्वच्छ करून घेतलेला आहे. इकडे ताई उभ्या आहेत, त्याचबरोबर शिव आहे, समीक्षा आहे. समीक्षेच्या पुढे ज्या प्लेट दिसतात ना, ज्या तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या होत्या, त्या प्लेटच्या डिझाईन करणार आहे किंवा रांगोळी करणार आहे रांगोळीच्या स्वरूपामध्ये. तर तिने ते घेतलेले आहे. ती म्हटली, मम्मी हा नको प्लेट देऊ, ह्या राहू दे, आपल्याला डिझाईन वगैरे करता येतील किंवा गौराईच्या वेळेस त्याच्या पुढे पण ठेवता येतील, खूप छान आहेत, राहू दे. मग दुसरा आयटम मी चॉईस केला, दुसरा आयटम काढलेला आहे. इकडे बघा, अशा पद्धतीने तो फूल जे वरती काढलेलं होतं ना, त्या कोपऱ्यामध्ये असंच काढून ठेवायचं होतं. पण नंतर समीक्षा म्हटली, वरती नको मम्मी, खालीच काढूया. मग नंतर मी खाली काढलेलं होतं, पण ते तशा पद्धतीने काढणार आहोत, त्यामध्ये पाणी, फुलं वगैरे टाकणार आहोत. इकडे मी सगळं पार्किंग असं झाडू मारून घेतलेलं आहे. सकाळची तर आवरावर होतेच, पण संध्याकाळी आता कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर दुपारची आवरावर करून घेतली. झाडू मारून पुसून घेतलेलं आहे पार्किंग. इकडे आलेले आहे घरामध्ये. जेवढे काही फुलं आणलेली होती, सकाळी साहेबांनी मला फुलं वगैरे आणून दिलेली होती, ती एका घमेल्यामध्ये मी काढून घेतलेली आहेत. कोणत्याही कार्यक्रमाची शोभा फुलंच वाढवतात, त्यामुळे मी फुलंसुद्धा खूप सारी आणलेली होती. इकडे मी काचेचा जो बाऊल आहे ना, पाण्याने भरून घेतला आणि त्यामध्ये फुलं ठेवून डेकोरेट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर समया वगैरे खूप सारी तयारी मी करून घेतलेली आहे आधीच. दुपारपासून अगदी 2 वाजल्यापासून मी ही तयारी करत होते. कितीही तयारी केली तरी माझं मन काही भरत नव्हतं, हे राहिलं ते राहिलं असं होतच होतं. पण जेवढी मला करता येईल, जेवढं शक्य झालं वेळेमध्ये 6 वाजेपर्यंत, तेवढं मी करून घेतलेलं होती तयारी. मग थोडी तरी माझी एक मनातलं म्हणजे राहूनच गेलं होतं, पण असो एवढ्यावरच नाही, आपण दरवर्षी हे करणारच आहोत. इकडे हा कलश जो होता तो माझा नाही आहे, ताईनं शेजारच्या ताईचा आणलेला आहे. तर तो मी स्वच्छ पितांबरीनं घासून स्वच्छ पाण्यानं भरून घेतला. त्यामध्ये हळदी कुंकू, 1 रुपयाचं नाणं, सुपारी आणि फूल टाकलेलं आहे. थोडासा नमस्कार केला. मला ते देवपूजा वगैरे म्हटलं की मला खूप आवडते, सजावट वगैरे खूप आवडते, पण वेळेअभावी घरातली सगळे आवरावर करायची लागते. सकाळचं रुटीन जे होत असतं आपलं नेहमीप्रमाणे डबे वगैरे ते सगळं आवरलेलं आहे आणि त्यानंतर ह्या रुटीनला सुरुवात केलेली आहे. सकाळचंही शूटिंग मी घेतलेलं होतं, पण व्हिडिओ ब्लॉग पाहून तो मी कॅन्सल केलेला आहे, कारण की इतर वेळेस मी सकाळचं रुटीन तुमच्याशी शेअर करत असते. इकडे आम्ही ही रांगोळी काढत आहोत आणि शिवचं बघा पाठीमागे काय चाललेलं आहे. मी जी कलश भरून ठेवते प्रवेशद्वाराजवळ, आपल्या मुख्य प्रवेशद्वार, त्याच्यातली सुपारी काढून काढलेली आहे. पाणी वगैरे नव्हतं जास्त, काहीच फारसंच आणलं, पण त्यातली त्याला सुपारी हवी होती, सुपारी संगट त्याला खेळायचं होतं. पहा शिव एक तर रुद्र वरती आहे आणि शिव होता ताईंसोबत. ताईंनी थोडीफार मला मदत केली. तर ताई आणि मी आम्ही दोघींनी एकत्र म्हणजे हळदी कुंकू ठेवलेलं आहे. दोघींचंही एकाच ठिकाणी म्हणजे होऊन जाईल एका वेळेस. तर एकच कॉलनी, त्याच बायका, त्याच सुवासिनी, त्यामुळे एकाच वेळेस आम्ही करायचं ठरवलेलं आहे. रांगोळी तर काढून झाली आणि हवा इतकी सुटली आहे तुम्हाला काय सांगू. फुलांची रांगोळी मला घालायची वेलकममध्ये, पण हवा इतकी सुटली आहे फुलं काय राहणार नाही. संध्याकाळी जर सायंकाळच्या वेळेला जर हवा कमी झाली तर मग वेलकमची रांगोळी काढणार आहे. आता ही रांगोळी झाली आहे, उंबरट्याची रांगोळी काढून घेते. तांदूळ थांबा, तांदूळ टाकायचे ते आणि त्या बांगड्यांमध्ये तांदूळ भरा आणि त्याच्यावर खरी खोबरं ठेवा. मग त्याच्यानंतर दूध वगैरे आता आम्ही गरम करतो. झाली आता हे रांगोळी, दूध गरम करायला ठेवते आणि साड्या घालायला घेतो, मेकअप करायला घेतो आणि झालं. मग बायांचीच वाट बघायची. वारं खूप सुटले, दिवे लावायच्यात आणि संध्याकाळच्या वेळेला दिवे पण लावणार आहे. टायमिंग दिले 6चं, ग्रुपवरच मेसेज टाकलेला आहे. तर बघू आता, म्हणजे घरी जाण्याचं, घरी जाऊन आमंत्रण द्यायचं एक ताप वाचलेला, नाही तर एवढी सगळी तयारी करायची आणि घरी जायचं, आमंत्रण द्यायचं सगळ्यांना, सगळ्या कॉलनीत 50-50 घरं फिरायची आणि घरी येऊन मग साड्या घालायच्या. खूप धावपळ व्हायची, गेल्या वर्षी खूप धावपळ झाली होती, पण आता ह्या वर्षी ग्रुपवर मॅसेज सकाळी दिलेला आहे टाकून, टायमिंग 6चं ठेवलेलं आहे आणि 6 वाजेपर्यंत सगळी तयारी होते. फक्त दिवे लावायचे राहतात. दिव्याचंच आता मला, मी दिव्याचं कॉन्ट्रॅक्ट दादाकडे देणार, दादाला दिवे लावायला सांगायची समीक्षा, आपण दोघात आवरायला घेऊया. तर चला मग ताईनो, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. हळदी कुंकवाचा कार्यक्रम, त्या संक्रांतीपेक्षा मला हळदी कुंकवाचं जास्त टेन्शन येतं का काय माहिती, <laughs> कारण की सगळेजण करतात छान छान, मग वाटतं आपणही छान करावं, छान दिसलं पाहिजे, काहीतरी वेगळं पण करण्याचा मी प्रयत्न करत असते. आता ह्या वर्षी खण रांगोळी सगळेजण करतात, मी ह्यावेळेस कलश रांगोळी काढलेली आहे, कलश ठेवला आहे आणि कडाने थोडीशी डिझायनिंग केलेली आहे. तुम्ही बघता तयारी.
ताईने थोडी मदत केली, समीक्षा आहे. चाललं आहे आता आमचा सगळा गोंधळ असा चालू राहणार आहे.
ही रांगोळी दिसते आपल्याला खूप सारं साहित्य किंवा किचकट वाटते ही रांगोळी, पण ना मी ही साहित्य समीक्षा आणि आम्ही दोघींना एका परातीमध्ये काढून घेतलं होतं, त्यामुळे पटपट अशी घालून झाली. काय असा फारसा वेळ लागला नाही मला, तर अशी काही किचकट वाटली नाही. एक दोघीजण असल्यामुळे मला म्हणजे काही वाटलं नाही. समीक्षासुद्धा होती मदतीला, नाही म्हटलं तरी छोटी मुलगी आहे पण खूप सारी मदत तिने मला केलेली होती. खूप सारं मेकअपचं जे साहित्य आहे सगळं तिने एका परातीमध्ये काढून घेतलेलं होतं. हे करूया मम्मी, ते करूया, तिची खूप गडबड, हे असं करू ते तसं करू. आणि हे जे मी करत आहे लक्ष्मीच्या स्वागतासाठी पायघड्या घालत आहे फुलांच्या. तर खूप सारे झेंडूचे फुलं त्याच्या पाकळ्या वगैरे करून घेतल्या आणि ही जास्वंदीची फुलं सकाळीच मी तोडून ठेवलेली, कारण की कोणीही न्यायला नको. सगळे उठायच्या अगोदर मी जास्वंदीची फुलं तोडून ठेवलेली आणि तीही पाण्यात ठेवलेली. कळ्या वगैरे होत्या ना, त्यामुळे दुपारपर्यंत म्हणजे 10 वाजेपर्यंत पाण्यामध्ये फुललेल्या होत्या आणि ताज्या फ्रेश ही फुलं राहिलेली होती. तर आता हे फुलाचं जे आहे ते बॉर्डर आम्ही करत आहोत आणि झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या आहेत त्या अशा पद्धतीने गालिच्याच्या स्वरूपामध्ये अंथरलेल्या आहेत. लक्ष्मीचं स्वागत सायंकाळच्या वेळेला आपण तर करतोच नेहमी, दिवाबत्ती वगैरे करतो, झाडू मारतो. मग आजचं लक्ष्मीचं स्वागत हे विशेषच असणार आहे, माझ्यासाठी तर खूप विशेष होतं. इकडे आता बाहेरचं आवरलेलं आहे आणि थोडंफार राहिलेलं समीक्षाने तिची आई करत आहेत. इकडे मी आलेले आहे किचनमध्ये, समीक्षाने नाही कॅमेरा धरलेला आहे, बाहेरचं सगळं आवरलेलं आहे आणि मी दूध गरम करायला घेतलेलं आहे. दूध आणलेलं आहे 4 लिटर. मी गेल्या वर्षी 3 लिटर आणलेलं होतं, पण मला शेवटी घरातले जे आम्ही राहिलेलो होतो त्यांना कमी पडलेलं होतं. मग आता ह्या वर्षी म्हटलं थोडंसं वाढवूयात म्हणून मी 4 लिटर दूध आणलेलं आहे. तीळ इकडे भाजायला टाकलेले आहेत, तीळ गूळ करायचे आहेत. बघू आता वेळ भेटला तर गूळ वगैरे मिक्स करणार आहे.
तर ताईंनो फायनली मी तयार झालेली आहे, बघू शकता ही साडी घातलेली आहे, जी ज्या दिवशी ते त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलेली होती तीच घातलेली आहे. ही बघा अशा पद्धतीने ही डिझाईन आहे आणि ही साडी बघू शकता असा लुक आहे. तर मेकअप तर आपला रोजचा आहे तोच आहे, फक्त गजरे लावलेले आहेत, ज्वेलरी घातलेली आहे, दागिने घातलेले आहेत. आणि टायमिंग बघा आता वाजलेले आहेत 5:45 ला 5 कमीच आहेत, म्हणजे अजून अर्धा तास जवळपास माझ्या टायमिंग आहे. तर आता दिवे लावून घेते पहिला. गालीच्या अंतरलेला आहे इथे, हे बघा. आणि सोपा आहे. काही बायका खाली बसतील, जरी जास्त ग्रुपने आले तरी खाली काही बसतील, काही वरती बसतील. आणि हळदी कुंकू घेतलं की जर आल्या जास्त तर हळदी कुंकू घेतले की लगेच बाहेर पडतात. तर आता बघू कसं होतं काय नाही. बाहेरचं तर डेकोरेशन मी तुम्हाला दाखवलेलं आहे, नंतर फायनली मी दिवे वगैरे लावल्यानंतर आणखीन दाखवेल. आणि दूध गरम झाले, त्याच्यामध्ये मसाला वगैरे टाकायचं राहिलेलं आहे, साखर वगैरे राहिलेली आहे टाकायची, तर ते दाखवते तुम्हाला आता मसाला दूध मी कसं तयार करते. आणि तयार आता झालेले आहे जवळपास. पहिलं माझ्या घरातल्या देवाला देवीची ओटी भरणार आहे, म्हणजे वाण तिला देणार आहे आणि ते वाण मी घरामध्ये वापरायला काढणार आहे. पहिलं वाण आपल्या देवाचा मान असतो, घरच्या लक्ष्मीचा पहिला मान असतो, तर मी घरच्या लक्ष्मीला पहिलं वाण देणार आहे आणि त्यानंतर मग ते वाण घरात वापरायला काढणार आहे. आता ते मी व्हिडिओमधून तुम्हाला दाखवेल, तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा.
लिपस्टिक लावायची, थोडीशी लिपस्टिक लावलेली आहे, त्याशिवाय मेकअप झाल्यासारखं वाटणार नाही. मगाशी लावलीच नव्हती राहिलेली लावायची, आता लावून घेतली. हे बघा दूध गरम झाले, तीळ थोड्या मिक्सरमधून काढावेत का काय असं वाटायला लागले. त्याच्यामध्ये गूळ मिक्स करते आणि तीळ असं तिळगुळ देणार आहे. आणि बाकीचं वाण तर हे बघा त्या इथं आणून ठेवलेलं आहे वाण जे द्यायचे ते. तर बघू आता चला. पातेलं छोटं होतं त्यामुळे दूध मी 3 लिटर गरम करायला ठेवलेलं आहे. अर्धा लिटर दुसऱ्या छोट्या पातेल्यात गरम करून घेतलेलं आहे. कमी पडलं तर गरम दूध पटकन त्यामध्ये ओतता येईल. आणि एक अर्धा लिटरची पिशवी बाजूला ठेवलेली आहे. तर इकडे आता मी काजू बदाम त्याची पेस्ट करून घेतली. खूपच बारीक झालं जरा, खरबडीत काय म्हणतात त्याला, आरत बोबडा असं करायचं होतं पण ते खूपच बारीक झालं. असो आता त्याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आणि थोडेसे काजू काय केले मग हाताने बारीक असे तुकडे करून त्यामध्ये टाकले, कारण की काही त्याच्यात दिसत नव्हतं म्हणून मग त्यामध्ये टाकून दिले. केशरही नव्हतं, केशरही संपलेलं होतं. विलायची पावडर तेवढी केलेली होती, मला अशी वेळेस ती उपयोगी पडत आहे. त्याचा खूप मला फायदा होतो की पटकन ती पावडर केलेली आहे ती पटकन त्यामध्ये टाकता येते. नाहीतर काय होतं अशा वेळेस गोडाचा पदार्थ ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस विलायची पावडर बारीक करण्यात खूप वेळ जातो. अशा हाताशी पावडर बनवलेली असली तर पटकन त्यामध्ये टाकता येते, तिथे वेळही वाचतो. विलायची पावडर टाकल्यानंतर मी हळदी पावडर टाकलेली आहे दुधाला चांगला कलर येण्यासाठी. केशर असल्यास केशरानेसुद्धा दुधाला रंग छान येतो. तीळ इकडे मी काय केलेलं आहे मिक्सरमधून फिरवून घेतले, थोडेसे आरत बोबडे असे करून घेतले. त्यामध्ये बारीक साखर होती माझ्याकडे ती टाकलेली आहे आणि ते मिक्स करून ठेवलं. तर गोळ मिक्स करायला माझ्याकडे वेळ नव्हता. आता इकडे अजून बाहेरचं काम राहिलेलं होतं थोडंसं, बाहेरचं welcome हे गेटच्या बाहेरचं होतं, त्यामुळे वारं खूप सुटलेलं होतं त्यामुळे ते शेवटी ठेवलेलं होतं. वाऱ्याने ती रांगोळीसुद्धा पुसली जाईल किंवा दुपारी काढली असती तर ती शिळी होऊन गेली असती असं मला वाटलं. म्हणजे नाही का असं थोडंसं वेगळीच दिसते आणि ताजा लुक जो असतो तो वेगळा दिसतो, त्यामुळे ती तिला शेवटी ठेवलेली होती. त्याच्यामध्ये कलर वगैरे भरून घेतले आणि दिवे लावायला घेतलेले आहेत. हे टायमिंग होतं कम्प्लिटली 6:30 वाजलेल्या होत्या. तोपर्यंत सुवासिनी दारामध्ये येऊन उभा राहिलेल्या होत्या. टायमिंग माझं 6चं होतं, 6:30ला बरोबर त्या आलेल्या होत्या. बघा आलेल्या लक्ष्मीला खूप वेळ दारामध्ये ताटकळत उभा करू नये, तिला लगेच तिचं म्हणजे आपण स्वागत करायचं आहे, तिला लगेच आतमध्ये बोलवायचं आहे. इतर वेळेसुद्धा आपण बघा लक्ष्मी येण्याच्या वेळेच्या आधी म्हणजे 6:30 वाजायच्या अगोदर आपण सगळी घरातली कामं करतो किंवा करावीत. अजिबात आपण झाडू मारत असलेलं नसावं, भांडे घासत असलेलं नसावं, नाहीतर सदृश स्वरूपात आलेली लक्ष्मी आपल्या दारातूनच परत निघून जाते. म्हणून लक्ष्मी येण्याच्या अगोदर आपलं अंगण घर स्वच्छ असावं, आपणही नीटनेटकं तयार असावं. तर असो आता इकडे माझी झालेली आहे सगळी तयारी.
फोटो ना व्हिडिओ चालू आहे, राहू दे.
तर ताईंनो झालंय सगळं. माझ्या ताई माझ्या सगळ्या लक्ष्मी बघा इथं वाट बघत बसले. माझे दिवे पण लावून झालेले आहेत आणि आता वेलकमच करायचे. सगळ्यांना घेते तुम्हाला दाखवते.
तर इथे बघू शकता अशा पद्धतीने ही माझी तयारी झालेली आहे. आणि ही जी आयडिया होती, हे जी तयारी दिसते तुम्हाला, ही सगळी साहेबांची आयडिया होती. थोडीफार माझी ही कल्पना याच्यातली आहे. आणि हा फायनली लुक तुम्ही बघू शकता. आणि ही प्लेटांची रांगोळी समीक्षाने केलेली होती, त्यामध्ये फुलांच्या पाकळ्या पाणी वगैरे तिने घातलेलं होतं, दिवे वगैरे लावून घेतले.
ए लक्ष्मीने पाय घरावरूनच यायचं असतं. चला.
आणि इकडे बघा एवढं सुंदर केलेलं होतं की लक्ष्मीसुद्धा चक्क होऊन गेली. बघा साक्षात येणारी लक्ष्मीसुद्धा किती छान मस्त अशा येऊन बघा.
ए कॅमेरा दिसला नाही पाहिजे, दिसले पाहिजे का नाही?
तर ह्या सुद्धा सुवासिनीला खरंच खूप भारी वाटलं होतं. आणि आता इथून पुढचा जो व्हिडिओ आहे ताईंनो, कोणत्याही ताईंचा व्हिडिओ स्किप केला जाणार नाही.
ह्या लय छान आल्या होत्या, मस्त दिसत होत्या. हा
हे सगळ्या टोटली आमच्या कॉलनीतल्या सुवासिनी आहेत, तर त्यामुळे कोणताही व्हिडिओ इथं स्किप केला जाणार नाही.
पवारताई पवारताई मस्त आल्या होत्या. लुक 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 लुक.
कारण की माझा हा व्हिडिओ जसं तुम्ही माझ्या व्हिडिओची वाट पाहता किंवा पाहतात माझा व्हिडिओ आवडीनं, तसंच माझ्या कॉलनीतल्या ताईसुद्धा पाहणार आहेत हा व्हिडिओ.
ए कोण राहिले?
त्यामुळे इथे मी कोणताही व्हिडिओ स्किप करणार नाही. आजचा व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, पण असो, कारण की दोन पार्टमध्ये व्हिडिओ पाठवला असता तर तेवढ्या त्या व्हिडिओ पाहण्यात मजा आली नसती, त्यामुळे मी एकाच व्हिडिओमध्ये हे शेअर करत आहे. मी तसा विचारही केला होता की सकाळचं रुटीन डेकोरेशन हे एका पार्टमध्ये घ्यावं आणि संध्याकाळचं एका पार्टमध्ये, पण असं ताईनो आता झालं ते झालं, एकाच पार्टमध्ये एकाच व्हिडिओमध्ये हे सगळं मी शेअर केलेलं आहे. इकडे बघा आता सगळ्या सुवासिनींना मी बसवलेलं आहे. आणि मी माझ्या पहिल्या घरातल्या लक्ष्मीला हळदी कुंकू लावून घेते. गणपती बाप्पांची पहिली मी पूजा करून घेतली, त्यांना हळदी कुंकू अक्षदा वगैरे वाहून घेतल्या, तिळगुळ दिलं आणि त्यानंतर घरच्या लक्ष्मीलासुद्धा हळदी कुंकू लावलं आणि वाण दिलेलं आहे. तिची ओटी मग भरलेली आहे. इथे मला तर ठेवायला जागा नाही आहे, त्याच्यामुळे मी वरती ठेवलेली आहे ती प्लेट. आता धूप वगैरे लावलेलं आहे सांब्राने, आपलं कप धूप. त्यानंतर ही प्लेटांची रांगोळी आता सगळं तुम्हाला व्यवस्थित दाखवते, कारण की ताई देत आहेत त्यांना मसाला दूध वगैरे. इकडे बघू शकता फुलांचा कुंड वगैरे भरून ठेवला, डेकोरेट वगैरे तुम्ही ही डेकोरेट तुम्ही बघू शकता. याला दिसतं पण खूप वेळ ताईनं गेलेलं आहे, साहित्य वगैरे जमा करणं हे ते करणं ते खूप वेळ जातोच. तर इकडे दिवे बघा लावलेले आहेत उंबरट्याला वगैरे आणि झेंडूचे फुलं वगैरे ठेवलेले आहेत. आणि मस्त बसायलासुद्धा आलेलं आहे हॉल. असा मला वाटत होतं कमी पडतोय की काय, पण झालेलं होतं बऱ्यापैकी व्यवस्थित ॲडजस्ट झालेलं होतं. दूध मी ऑलरेडी 5 वाजताच गरम करून ठेवलेलं होतं, त्यामुळे ते पटकन मला दूध हे देता आलं. हळदी कुंकू देण्या अगोदर पहिलं मी दूध दिलेलं आहे, कारण की हळदी कुंकू आणि वाण दिलं ना पटकन ती सुवासिनी मग उठून निघून जाते आणि दूध घ्यायचं राहून जातं. त्यामुळे हळदी कुंकू देण्या अगोदर पहिलं तिला चहा केलेला असेल किंवा तुम्ही दूध केलेलं असेल ते द्यायचं, म्हणजे ती सुवासिनी ती उठून अजिबात जात नाही आहे. सगळ्यात जास्त कशाला मान आहे तर हळदी कुंकाला. आणि तुम्ही जे काही घरी बनवलेलं असेल त्याचा नाश्ता असेल, चहा दूध काय असेल ते द्यायचं. बाकी तुम्ही काही नाही दिलं तरीही चालेल, पण तिला आल्यानंतर तिचं स्वागत हे व्यवस्थित झालं की झालं. मग तुम्ही वाण काय देताय त्याला महत्त्व नसतं. मग तुम्ही ती छोटी वस्तू द्या किंवा मग मोठी द्या, ती त्याचं मौल्य जे आहे किंवा तिचं मूल्य जे आहे ते तितकंच राहतं. त्यामुळे मला तर त्याचं काय वाटत नाही आहे. मी तर आता तुम्हाला मी काय देणार आहे काय नाही आहे ते कालच्या व्हिडिओमध्ये म्हणून मी शेअर केलं होतं. आजचा व्हिडिओ बघितला का ताईनं, एवढी सगळी तयारी करणं, एवढी सगळं आवरणं हे सोपं नसतं आणि कोणीतरी हाताशी म्हणजे मदतीला हवं असतं. मी गेल्या वर्षीसुद्धा एका ताईची मदत घेतलेली होती आणि आता यावर्षी माझ्याच ताई आहेत, त्यामुळे मला टेन्शन नव्हतं, थोडंफार माझं टेन्शन कमी झालेलं होतं. तर असं आता इकडे आता सगळेजण सगळ्यांना दूध वगैरे देऊन झालं आणि आम्ही दोघेजण सगळ्यांना हळदी कुंकू लावून तिळगुळ देऊन वाण देत आहोत. लक्ष्मीशिवाय घराला शोभा नाही हे म्हणतात ना, ते तितकंच खरं आहे बघा ताईंनो. ज्यावेळेस मी एवढी सगळी तयारी केली आणि ह्या लक्ष्मी माझ्या घरी आल्या, त्यावेळेस जे घराला घरपण आलं होतं किंवा घरात जे आनंद प्रसन्न वातावरण तयार झालं होतं, जी काही पॉझिटिव्हिटी वाटत होती घरामध्ये ती काही वेगळीच होती, एनर्जी वेगळीच वाटत होती. इतकी सकाळपासून मी दमलेली होती, पहाटे 4 वाजल्यापासून मी सगळी घरातली आवराआवर करत होते, म्हणजेच आपलं सकाळचं रुटीन वगैरे. आणि पण ह्या वेळेला कुठली कुठं कंटाळा निघून गेलेला होता. त्या ताई बसल्यात तोपर्यंत आमच्या शेजारच्या सुद्धा दुसऱ्या ताई म्हणजे येतात बघा. हे असंच चालू राहतं. आता आतल्या म्हणजे जी बसलेला ग्रुप होता तो त्यांनी हळदी कुंकू हे घेतलं, वाण घेतलं की त्या निघून जातात. म्हणजे येणाऱ्या सुवासनी जे आहेत त्यांनाही बसायला जागा पुरते आणि व्यवस्थित असं वाणही देता येतो किंवा व्यवस्थित कार्यक्रम पार पडतो. तर आता इकडे बघा ह्या ताई, सगळ्या ताई तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सगळेजण म्हणजे येतात एकमेकींच्या घरी, म्हणजे एका ग्रुपने राहतात, एकमताने राहतात. असं नाही आहे की ही माझ्या संग बोलत नाही आहे, ती तशीच म्हटली, तिने तसंच केलं, ती तशीच, असं अजिबात सगळ्यांच्या आनंदात सगळ्यांच्या कार्यक्रमात एकमेकी आम्ही जातो, मग सगळे ॲडजस्टमेंट करतो. म्हणजे असं नाही का तिथं तिनं तिचं असं झालं, तिचा कार्यक्रम असाच झाला, तिने तेच दिलं, अजिबात असं कोणीही बोललं जात नाही आहे. जे आहे ते सगळं गोड मानून सगळ्याजण घेतात. तर असो इकडे बघा आता आमच्या समीक्षा मॅडम दूध घेऊन आलेल्या आहेत, सगळ्यांना दूध देत आहेत. तिने एक छान असा फ्रॉक काढला होता घालायला, पण नंतर म्हटली मम्मी नको, मी जीन्स टॉप घालते, तोच मला कम्फर्टेबल वाटतो. म्हटलं असू दे ती घाल. आणि ती आजारी आहे त्यामुळे तिला मी 2 दिवस शाळेतही पाठवत नाही आहे. तर घरात मुलगी असली की घराला एक वेगळं स्वरूप येतं, घराला घरपण येतं. घरामध्ये कुठंतरी हसणं रडणं, तिचं पैंजणाचा खुळखुळाट म्हणजे नाही का जो ते वेगळंच असतो. आणि ह्या लगबगीमध्ये तिची काही लगबग वेगळीच होती. तर असो आता इकडे बघा दुसरा जो ग्रुप आलेला होता तो थोडासा मोठा होता, म्हणजे अशाच ग्रुपने येतात बघा लेडीज. आणि मग आता ह्यांना हळदी कुंकू दिलं की लगेच दुसरा ग्रुप, म्हणजे असं म्हणजे ग्रुपनी म्हणता येणार नाही आहे, पण एक घरातून निघाली की हां हे चल मी चालले, चला मी चालले असं होतं. मग एकमेकीला सोबत मग एकमेकी येतात आणि बसायलाही जागा नसते ना, आता प्रत्येकांची घरं अशीच आहेत. तर त्यामुळे ना थोडा थोडा येतात आणि ह्यांचं झालं हळदी कुंकू देऊन वाण देऊन की ह्या निघून जातात आणि येणाऱ्या बाहेरच्या जे आहेत ना ते येऊन बसतात. मग अशा प्रकारे ना साधारण 2 तास तरी हा कार्यक्रम चालतो. गावाकडे सुद्धा ना आता हा हळदी कुंकाचा कार्यक्रम करण्याची पद्धत आलेली आहे. म्हणजे पहिलं नव्हतं कोणी करत, पण आता अलीकडे ना आपल्या शहरापेक्षा सुद्धा गावाकडे खूप मोठ्या प्रमाणात छान असं सेलिब्रेट करतात. गावाकडे कसं होतं पण आपली पाहुणे रावळी नातेवाईक शेजारी पाजारी ह्यामध्ये केलं जातं किंवा ते छान वाटतं. आणि इथे कसं आहे, आपले हे जे काही लांबून लांबून येणारे ताई आहेत, आता आम्हीसुद्धा सातारावरून आलेले आहे, ज्या कोणी बीडवरून, अहमदनगर म्हणजे सोलापूर, सांगली, जे खूप खूप आता जे काही मला नावंसुद्धा माहीत नाहीत, खूप लांबून लांबून येणाऱ्या सगळ्या ताई आहेत, लातूरच्या आहेत, कोल्हापूर, सगळ्या भागातून वेगवेगळ्या ताई असतात. म्हणजे आता शहरामध्ये राहणाऱ्या वेगवेगळ्या भागातूनच आलेले लोकं असतात. हेच आपले नातेवाईक म्हणायचं, हेच आपले पाहुणे रावळी म्हणायचं, ह्यांच्याशीच गोड बोलायचं आणि त्यांनाच मान द्यायचा. कारण की इथं जर आपल्याला काय झालं तर मग गावावरून पाहुणे रावळी काही येणारी नसतात, हीच शेजारी पाजारी आपल्याला बघणारे असतात किंवा आपल्या संकट काळात हीच आपल्याला पटकन हाकेला धावणारे हीच लोकं असतात. त्यामुळे ह्यांच्याशीच छान राहायचं, ह्यांनाच गोड बोलायचं आणि ह्यांनाच छोट्या मोठ्या कार्यक्रमाचा मान द्यायचा. बाकी काय ताईंनो, ह्यातच सगळं आहे बघा. आणि गावाला गेलं की मग गावाकडची आपली पाहुणे रावळी म्हणायचं, तिथेही मग तेवढाच खर्च करायचा आणि इथंही वेगळाच, मग हे असं. तर शहरात राहणाऱ्या लोकांचं जरा थोडंसं वेगळंच आहे किंवा त्यांना थोडंसं खूपच काटकसर कॉम्प्रोमाइज करून राहावं लागतं. तर असं आता इकडे बघा सगळेजण आलेले आहेत. तुम्ही बघितलं का ग्रुप कसे चेंज होत आहेत, येणाऱ्या जाणाऱ्या 3-4 अशा लेडीज येतात. काहींचं राहिलेलं असतं, कुणाला दूध द्यायचं, कुणाला वाण द्यायचा, कुणाची हळदी कुंकू, आणि ते म्हणजे प्रत्येकीला पण विचारायचं, हां तू घेतलं का, हां तू दूध घेतलं का, नाहीतर एखादी राहून जाते, असं पण व्हायला नको. आणि जरी कोणी राहिलं तर ती सांगते, हां मला राहिलेलं आहे द्यायचं, नाहीतर ह्या गडबडीत आणि त्या बायका एकदम एका ग्रुपमध्ये जर आल्या सगळ्या तर काय गप्पा आणि गोष्टी आणि काय ते विचारूच नका, ते त्यांचं हसणं खिदळणं काय ते वेगळंच राहतं. पण माझ्याकडे थोडंसं ते कमी असतं, कारण की माझा स्वभाव जो आहे तो थोडासा स्ट्रिक्ट आहे. मला जास्त थोडंसं हसणं वगैरे नाही आवडत किंवा खिदळणं, थोडीशी चेष्टा मस्करी थोड्या प्रमाणात असते, जास्त प्रमाणात नाही आवडत. आणि आमच्या ताईंचा म्हणजेच माझ्या जाऊबाईंचा पण स्वभाव तसाच आहे, त्यांनाही म्हणजे जास्त असं बोलणं, जास्त चेष्टा मस्करी जास्त आवडत नाही, तिथल्या ते तेवढ्यात ते तेवढ्यात त्यांचं तसंच असतं. कदाचित त्यामुळे माझाही स्वभाव तसाच असेल किंवा का काय माहिती, आम्ही दोघीही तशाच आहोत. तर असं आता खालीच म्हणजे आमच्या खालच्याच हॉलमध्ये माझ्या ठेवलेला आहे हा कार्यक्रम, की जेणेकरून म्हटलं खालची खाली सुवासिनींना बरं पडेल, वर जिन्याने चढा खाली या, त्यामुळे म्हटलं चला खालीच छान दिसेल. आणि आता बाहेरचं डेकोरेट तर तुम्ही बघितले, त्यामुळे म्हटलं चला हॉलमध्ये होऊन जाईल. खालचा आणि वरचा हॉल दोन्हीही सेमच आहेत, त्यामुळे फारसं काही एवढे नव्हतं. आता इकडे बघा, ह्या सगळ्या ताई ज्या आहेत ना, हे सगळ्या रोज व्हिडिओ पाहतात, माझं रुटीन, माझे व्हिडिओ त्यांना खूप आवडतात.
आणि त्यामुळे मी व्हिडिओ बघा सगळ्या ताईंच्या अगदी व्यवस्थित घेतलेला आहे. जी बाहेरची रांगोळी केली होती, जे खण रांगोळी, ते सगळेजण पाहत होते आणि सगळ्यांना खूप आवडली. मी काहीतरी वेगळी डिझाईन केली होती, म्हणजे आमच्या कॉलनीतलं केलं होतं त्यापेक्षा थोडेफार वेगळ्या पद्धतीने ही डिझाईन केली होती, त्यामुळे थोडे आकर्षक वाटत होतं आणि स्वागतसुद्धा वेगळ्या अशा पद्धतीने दिसत होतं, तर तुम्ही पाहतायच. तर त्यामुळे तर असं मी म्हटलंच होतं की जसं मला थोडंसं वेगळं काहीतरी करायचं आहे की जेणेकरून छान उठून दिसावं असं. तर आता वाण देताना कसं वाण द्यायचं हे मी सांगायचं राहून गेले. तर पदरामध्ये धरायचं आणि पदराने ते तिच्या पदरामध्ये ओटीमध्ये घालायचं, हळदी कुंकू द्यायचं, तिळगुळ द्यायचे, पहिलं आपलं मसाला दूध जे काही चहा नाश्ता जे केलेलं आहे ते द्यायचं आणि पदरामध्ये घालून ते वाण तिच्या ओटीमध्ये घालायचं. तर अशा पद्धतीने हे वाण दिलं जातं. तर इकडे बघा, ह्यानंतर आलेल्या बायका आहेत जी की माझ्याबरोबर दुसऱ्या पण ताईंचं हळदी कुंकू होतं, त्यामुळे त्या ताईंना उशीर होतो यायला. मग तिथले त्यांच्यासोबतच्यासुद्धा येणाऱ्या ताई असतात त्याही उशीर येतात, तर त्याच आलेल्या आहेत जवळपास. मलाही त्यांच्या घरी जायचं आहे, नाही मी जाऊन आलेले आहे त्यांच्या घरी आणि त्यानंतर ह्या मी त्यांना देत आहे हळदी कुंकू. बराचसा वेळ झालेला होता. तर आज काय उखाणे वगैरे आम्ही घेत बसलो नाही आहे, कारण की वेळच तेवढा नसतो आणि लेडीज खूप आहेत ना, मग प्रत्येकीला उखाणे घ्या म्हणायचं आणि मग ते खूप वेळ होतो. मग हिने म्हणायचं मला नाही येत, तिने म्हणायचं मी नाही घेत, मग हे असं, मग त्यामध्ये वेळ खूप होऊन जातो आणि मग जागाही तेवढ्या वेळ म्हणजे तेवढा वेळच नसतो की उखाणे घेईपर्यंत. तरीही आम्ही म्हणजे ह्या वर्षी नाही घेतले, गेल्या वर्षी आम्ही घेतलेले उखाणे वगैरे, की जेणेकरून जिचा हळदी कुंकू आहे ना तिने तरी उखाणा घ्यायला हवा, म्हणजे अशी तरी पद्धत ठेवली होती. पण ह्या वर्षी नाही ताईंनो कुणीही उखाणे वगैरे आम्ही घेतले नाही आहेत, वेळच पुरत नाही आहे जसं म्हटलं मी.
त्यांचा आणि माझं आज हळदी आमचं म्हणजे आम्ही तिघींचं, ताई मी आणि ह्या ताई, आमच्या तिघींचं हळदी कुंकू आज एकाच दिवशी होतं. आणि तर आम्ही ह्यांच्याकडे जाऊन आलो, आता हे आमच्या घरी आलेले. फायनली झालेलं आहे सगळ्यांचं.
तर जसं मी म्हटलं, एका ताईंचा हळदी कुंकू होता माझ्यासोबत, तर मी त्यांच्याकडे जाऊन आले. माझ्या जराशा बायका झाल्यात असं वाटलं आणि मला थोडासा वेळ आहे असं वाटलं की आम्ही ताई आणि मी त्यांच्या घरी जाऊन आलो आणि त्या आल्या, आम्ही गेलो की त्यांना पण घेऊन आमच्यासोबत आलो. आणि त्याचबरोबर ह्यासुद्धा ताईंचं हळदी कुंकू होतं. ह्या ताई तुम्ही संक्रांतीच्या व्हिडिओमध्ये पाहिल्या असतील. तर त्या रेंटने राहतात इथे आपल्या कॉलनीमध्ये. तर झालं, आता आम्ही दोघी एकमेकींना हळदी कुंकू द्यायचं राहिलं होतं, तर तेही आम्ही दोघी एकमेकींना हळदी कुंकू देऊन घेतो. एक दोघी राहिलेल्या आहेत, पण त्या कसं कामाला वगैरे जाणाऱ्या असतात ना, त्या राहिलेल्या होत्या. तर असो, आता इकडे आम्ही दोघींचं हळदी कुंकू झालं आणि त्यानंतर माझ्या जाऊबाईंची आई आहेत ना इथे त्या मावशी, तर त्यांना पण मी हळदी कुंकू देते. त्या मुलांना घेऊन वरतीच होत्या, दोन मुलं, आणि त्यामुळे त्या वरतीच होत्या, तर त्याही आल्या, त्यांनाही दिलं हळदी कुंकू. त्यानंतर माझी बेस्ट फ्रेंड, तर जसे की माझ्या बाजूची जागा आहे ना, तर ती ह्या ताईची आहे. तर ती आलेली होती, ती कामाला जाते आणि ती सगळ्या शेवटी कामावरून आली, फ्रेश झाली, त्यानंतर ती आलेली होती. तिच्यासोबत निवांत एक तास गप्पाच मारल्या, कारण की ती कामाला जाते त्यामुळे ना तिच्याबरोबर गप्पाच होत नाही आहेत. तर मग तिला पण हळदी कुंकू वगैरे दिलं, दूध दिलं आणि मग बराच वेळ चांगलं 9:30 वाजला होता ताईंनो, आणि 9:30 वाजेपर्यंत आम्ही दोघीजण गप्पा मारत बसलेलो होतो. तर असं ताईंनो, आजच्या व्हिडिओचा करते इथेच एंड. व्हिडिओ मोठा झाला त्याबद्दल तुमची माफी मागते. एवढा वेळ तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि तर व्हिडिओचा एंड करते. तर सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझा हळदी कुंकाचा व्हिडिओ, माझे डेकोरेशन, माझी साडी, माझा मेकअप तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बाय बाय.